चंदगड तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात प्रदीर्घ सेवा देणाऱ्या निवृत्त शिक्षकांचा सन्मान समारंभ माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते महात्मा फुले विद्यालय कार्वे येथे संपन्न झाला.
त्यानंतर श्री पी जी कांबळे
यावेळी सावंत यांनी शाल, ग्रंथ आणि पुष्पगुच्छ देऊन सर्व शिक्षकांचा गौरव केला.
सावंत सरांच्या शुभ हस्ते होत आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य एम एम गावडे हे होते.
शाल, ग्रंथ आणखी पुष्पगुच्छ.
या कार्यक्रमामध्ये माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी आपल्या मनोगतातून शिक्षकांप्रती आदर व्यक्त करत त्यांच्या सेवेचा गौरव करत शिक्षक हे समाजाचे खरे शिल्पकार असून त्यांचे योगदान अमूल्य आहे असे मत व्यक्त केले. महात्मा फुले विद्यालयाचे नूतन प्राचार्य देवळ सर यांचा सत्कार करताना आमदार दत्तात्रय सावंत सर या मंचावर पुणे विभागीय संपर्क प्रमुख राजेंद्र आसबे, सोलापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाचे सचिव आणि
जाऊ.
इथं सर त्या ठिकाणी सत्कार करत आहे.
समाधान घाटगे, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख गुलाबराव पाटील उपस्थित होते.
शाल, ग्रंथ
कार्यक्रमाचे प्रास्ताविक
आणि फोटो पण
सरांच्या हस्ते
रवींद्र पाटील यांनी करून
घ्यायचे काय आणि
सर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला सेवानिवृत्त झाले.
उद्देश स्पष्ट केला. या सत्कार समारंभामध्ये प्राचार्य एम एम गावडे, महात्मा फुले विद्यालय कार्वे सेवा सदतीस वर्षे, मुख्याध्यापक अशोक खनगुतकर, श्री चाळोबा माध्यमिक विद्यालय सातवणे सेवा तीस वर्षे, प्राध्यापक के आर गावडे बी डी विद्यालय रामपूर डुक्करवाडी सेवा सव्वीस वर्षे, उत्तम रेडेकर छत्रपती शिवाजी हायस्कूल माणगाव मलतवाडी सेवा सव्वीस वर्षे, Nirmalkar N P Shri Siddheshwar high school Kudnur सेवा छत्तीस वर्षे, एम के गावडे जनता विद्यालय तुर्केवाडी सेवा तीस वर्षे, पी जी कांबळे हायस्कूल बागिलिगे डुक्करवाडी रामपूर सेवा सव्वीस वर्षे या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
यानंतर मी विनंती करतो, शाल,
या सर्वांना शाल, ग्रंथ व पुष्प देऊन गौरवण्यात आले. यासोबतच चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचा तालुका समन्वयक सीमाकवी रवींद्र पाटील, राजर्षी शाहू विद्यालय शिनोळी बुद्रुक यांचा त्यांना मिळालेल्या जिल्हास्तरीय नवोपक्रम पुरस्कार व तेहतीसाव्या कराड साहित्य संमेलनातील विशेष सन्मान या पार्श्वभूमीवर आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते शाल, शाहू महाराज गौरव ग्रंथ व पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला.
महात्मा फुले विद्यालय गोगलवाडी मग तुपारी ज्युनियर कॉलेज कार्वे या विद्यासंकुलामध्ये आज दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पुणे शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्री Dattatray Sawant sir आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सहकारी
सूत्रसंचालन शिवाजी मोहनगेकर सर यांनी केले तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक भोगुलकर सर यांनी मानले. Ravi Patil, Shivsandesh news retake Shivsandesh news Chandgad. Bureau report, Shivsandesh news, Chandgad.
आणि समाधान घाटगे सर, Kolhapur जिल्हा संपर्क प्रमुख, राजेंद्र आसबे सर, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख, मराठी अध्यापक संघ सोलापूर सचिव यांचं आमच्या विद्यासंकुलामार्फत मी प्रथमतः शब्दशः सुनाने स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो.
सचिव.
आपल्या शाळेमधून होतच असतो.
पण आपल्याशी स्नेह, आपल्याशी संपर्क हा माझा पाठीमागच्या साधारणपणे एक वीस वर्षामध्ये मी या चळवळीमध्ये आल्यापासून मी सर्वदूर सगळीकडे जात असतो. योगायोगाने मी निवडणूक लढलो आणि तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला, मी निवडून आलो. त्यावेळेपासून तर मी म्हणजे स्वतःलाच डिव्होशनल काम करायचं ठरवून ते मी करतो आहे. त्याचा भाग म्हणूनच हा सुद्धा सगळीकडल्याच बांधवांचा सन्मान त्या ठिकाणी. आता शाळा बंद असल्यामुळं शाळेत जरी नाही येता आलं आणि ते बांधव जरी खरोखरच घरी निवृत्त होऊन थांबले असले तर त्यांच्या घरापर्यंत जाऊन सुद्धा त्यांचा सन्मान केला पाहिजे, ही भूमिका घेऊन आपण एक हा छोटासा विषय पुढं आणला आहे. सर्वदूर माझ्या मतदारसंघाचा भाग म्हणून मी पाच जिल्ह्यात तो करतोच आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कालपासून मी आहे, आज आपल्याकडे आलो आहे. आपण सगळेजण सरांनी सांगितलं, आपणाला फोन केला, मेसेज केला आणि त्याला अनुसरून तुम्ही खरं तर इथं पाऊस तसा जादाच चालू आहे, पण त्याच्यातून सुद्धा तुम्ही वेळेत वेळ काढून या ठिकाणी आला, त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत करतो आणि तुमचा लगेच सन्मान व्हावा, भाषण कुठलं ऐकायची वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणून मी थांबलो जरा.
माझं नाव शेख आरवे. या संकुलामध्ये आपले पुणे शिक्षक संघातील माजी शिक्षक आमदार आदरणीय चंदगड तालुक्यामध्ये धावती भेट, खरं तर काल ही धावती भेट होती, पण पावसाअभावी आणि तिथल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या कार्यक्रमाच्या त्या ठिकाणी अडकून काल या ठिकाणी बोलवण्याचा प्रयत्न करीन. मला वाटतं अजून दोन चार शिक्षक सेवानिवृत्त झाले असेल, पण आपल्याला त्यांचे मोबाईल नंबर मिळाले नसल्यामुळे मग साहेब म्हणाले, सावंत साहेब म्हणाले की पुढच्या भेटीमध्ये त्यांचा जे राहिले असतील त्यांचा करू शक्य होते तितके आपल्याला या ठिकाणी केला तर आम्हालाही पुढच्या दौऱ्याला बरं होईल. त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी सेवापूर्ती सत्कार या ठिकाणी आयोजित केला आहे आणि तालुक्याला भेट देऊन सतत साहेबांचं आपल्या कालावधीतलं कार्य तुम्हाला आम्हाला सर्वश्रुत आहे, पण मागच्या झालेल्या निवडणुकीमध्ये साहेबांचं जरी असेल तर साहेब हसलेले नाही, सातत्यानं संपर्क दौरा पुणे म्हणजे पाच जिल्ह्यातला हा सतत सातत्याने आपण.